नितीन जगताप यांना आदरांजली. माजी नगरसेवक व धडाकेबाज लीडर नितीन जगताप यांनी पासष्टाव्या वर्षी अखेरचा निरोप घेतला. त्यांना खरोखर श्रद्धांजली. माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी आपल्या पदाचा उपयोग जावई गिरीश व्यास यांना सवलत मिळावी म्हणून केला असा युक्तिवाद करून न्यायालयातून लढा दिला. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन मनोहर जोशी यांनी मुख्यमंत्रीपद सोडले. कामाने तसेच शरीराने जगताप खमके असल्याचे बोलले जाते. काही अज्ञातांनी त्यांच्यावर हल्ला केल्यानंतर मेडिकल ट्रीटमेंटनंतर आजार बळावत गेला. पर्यायाने त्यांना आपले जीवन गमवावे लागले. गोखलेनगर नगर जनवाडी भागाचे प्रतिनिधित्व त्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी व पुन्हा काँग्रेसमधून केले. पुण्यात त्यांचा डॅशिंग तसेच अँग्री यंग मॅन म्हणून बोलबाला होता. शांतीलाल सुरतवाला, दीपक मानकर, अंकुश काकडे, आबा बागुल, चंद्रकांत छाजेड, अभय छाजेड यांच्याबरोबर माजी खासदार सुरेशभाई कलमाडी यांच्या तालमीत तयार झाले होते. कलमाडी निर्दोष सुटले आणि जगताप पुढच्या प्रवासाला गेले. त्यांच्यावर हडपसर येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व जगताप यांना आदरांजली त्यानिमित्ताने आणि Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.